हाय मित्रांनो, माझं नाव आहे अनिकेत. आम्ही शेताकडे आलेलो आहे. शेतात आम्ही मोहाळ झाड मोहाळ बघणार आहे. मोहाळ खाऊन खूप दिवस झालेला आहे, तर मोहाळ झाडणार आहे आम्ही. तर बघूया कुठं कुठे मोहाळ भेटतंय काय नाही मोहाळ.
तर माशा उठत आहे, त्याच्यामुळे मी सावकाश सावकाश काढत आहे.
लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे?
तरी पण मी आज मोहाळ झाडल्याशिवाय राहणार नाही. मोहाळ खाणार म्हणजे खाणार. बंद कर छोटे.
तर हाय मित्रांनो, तर माझा भाई आता मोहाळ झाडत आहे. तर मी दाखवतो तुम्हाला कसं झाडतो माझा भैया मोहाळ.
जर मोहाळ जर उठलं तर आपल्याला सगळ्याला चावल, मग काय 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 सुधारणार नाही. आणि त्याच्यात ऊन खूप लागाले, ऊन खूप लागत असल्यामुळे मग काहीच करणार नाही. कुठं कुठं चावलं. हे बघा मित्रांनो, मोहाळ झाडलेला आहे. हे मध्ये एकदम हे मध्ये आपण चला खाऊया आता आपण पद्धत.
मी पळसाची पानं तोडून घेतली आणि पळसाच्या पानामध्ये मला मोहाळ खायचं होतं, कारण हात खूप चिकट होत होते, त्यामुळे मी पळसाच्या पानामध्ये घेतलं आणि आमच्या आजोबाला म्हणलं की मला ह्याच्यामध्ये पळसाच्या पानामध्ये द्या. त्यांनी म्हणले ठीक आहे, चल घे तुला.
पण आता आताशी मोहाळ झाडलेला आहे ना, त्याची हे पोळी आहे. हे पोळीमध्ये ते मोहाळा मधमाशांची अंडी असतात. हे बघा, हे पूर्ण अंडी आहेत आणि हे त्यांचे पूर्ण लहान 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 माशांचे पिल्ले आहेत. तर आता हे माशी बघा, माशा बघा, हे बघा माशी बघा, हे माशी, माशीचे एकदम शेंडा बघा लाल लाल दिसतो ना तुम्हाला, ते हे बघा एकदम टोकदार शेंडा आहे तिला. आणि हे मासे आपल्याला अशा प्रकारे चावतात हे.
तर मित्रांनो, आणखीन एक मोहाळ आहे इथं. तर मोहाळ आपण झाडण्यासाठी जाणार आहेत. तर चला मी तुम्हाला दाखवतो मोहाळ केवढा आहे, कारण मोहाळ खाऊन खूप दिवस झालेला आहे. त्याच्यामुळे म्हणलं आता चला, आता मोहाळ दिसलेलंच आहे तर झाडून घेऊ आपण. तर दाखवतो तुम्हाला, इथे एक मोहाळ आहे, बघून घ्या तुम्ही पण. हे दिसलं का मित्रांनो तुम्हाला मोहाळ? मोहाळ.
तर हे बघा मित्रांनो, हे मोहाळाचं मी मोहाळ झाडलेलं आहे. तर हे मोहाळ आहे आणि हे बघा किती मोठं मोहाळ आहे, एकदम गोड आहे.
हा आहे आमचा पैलवान. तर ह्याला शेतात शेतातली माती घेत आहे तो. तर त्याला शाळेमध्ये सांगितलं सांगितलं आहे शेतकऱ्याच्या शेतकऱ्याचे अवजार काय काय असतात ते तुम्ही बनवून आणा, असा प्रयोग आहे त्याचा. त्यात तो बैल बैल आणि बैलगाडी बनवणार आहे वाटतं मातीची, त्यासाठी तो एका कापडामध्ये माती घेत आहे. बघा मित्रांनो.
तर आम्ही झाडलेले आहेत मोहाळा पूर्ण. एक मोहाळ खाल्ला आणि एक पा- एक घेतलेला आहे ह्याच्यामध्ये आम्ही पत्रवाळीमध्ये गुंडाळून ठेवलेला आहे. तर आता आम्ही जात आहे झाडाकडे. आम्ही झाडाखाली आता खूप ऊन लागायला लागले, खूप खूप ऊन लागायले. त्यामुळे आता कधी कधी आंब्याच्या झाडाखाली जाईल असं झालेलं आहे. तर तिथं आंबे हे आंब्याचं झाड, तर त्या आंब्याच्या झाडाखाली जाऊन आम्ही आंबे खाणार आहेत. आता आंबे बघूत किती लागलेले आहेत, कसे लागलेले आहेत. आमचा आमच्या शेतातला एकमेव मोठा आंबा.
छोटे छोटे आंबे लागलेले आहेत आता तरी. आमचा एकदम पूर्ण मोठा आंब्याचं झाड आहे.
हा हा खूप भारी वाटायला आता सावलीला आल्यास. खूप मस्त एखाद्या एसीच्या रूममध्ये बसल्यासारखं वाटायला मित्रांनो. हे धर रे, हे धर, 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 धर.
किती घाम आला बघा. हा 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 मस्त वारं सुटलेला आता. मस्त.
भारी वाटायलंय. भारी भारी भारी.
आंबा एकदम गोड गोड आहे आणि आता कच्चा असल्यामुळं हा तेवढा गोड लागणार नाही, पण पिकल्यानंतर आणखीन खूप मोठा होत आहे. तर आमच्या झाडाचं बुडच बघू
शकता तुम्ही किती मोठं आहे हे बघा.
तर कसा वाटला तुम्हाला हा ब्लॉग आमचा मोहाळ झाडण्याचा?